त्याला लात मारली पाहिजे त्या डीएसपीला हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीएसपीच्या डुंगणावर आम्ही लात मारून आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची व्यवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर त्यात आमचं काय भलवणार आहो तुम्ही सगळे हे ईव्हीएम मशीन चे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा झेप कटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालाय काय शेतकरी उपोषाला बसला होता पण त्याच्यामुळे त्यांना त्याला भेटायचं होतं मात्र त्या टी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून हकललं आणि पाठीमागून त्याच्या पार्श्वभागात लाट मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय रोहित पवारांनी ट्वीट केलंय का सांग त्याला लात मारली पाहिजे त्या डीवायएसपी ला हो आम्ही किमान एक मोठ पोस्टर च्या डुमनावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेलं आहे हे अशा प्रकारची जर मस्ती येत असं हे मंत्री आला ले तेर तेर तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा त्यान पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्याला त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंनावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेंना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकावता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी लॉटरी दादा कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागते देशात त्याच्यात लॉटरी काय लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपत्यालाच लागत आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याचाही थोडसा पहा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण पोलीस नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केला काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीचं आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची व्यवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर आमचं काय भलं होणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली जाऊन कोण फडणवीस आणि शिंदे नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपटू हलवाच लागत शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांच हे इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे मधून एक तर मी महानगरपालिका जिंकून दाखव फक्त वाफ घालून काय उपयोग होणार नाही असा गिरीश महाजन कसा आहे तुमचा ईएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो ईव्हीएम मशीन तशीच राहू द्या तो व्ही पॅड पॅट हाती नाही दुसऱ्या ऐकून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतपेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पा मग पाहू तुम्ही कोण जित्ता कोण आहे तर पैलवान तुम्ही सहाले सगळे हे ईव्हीएम मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे

बाणेदारपणा इथे दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबामुळेच असं वाटत सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा कम आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो ईएमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा भा, हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणान तसा वापर करून त्याला तोडफोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इथे सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकूमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे शेवटचा प्रश्न कांदा हा आपला नाशिक जिल्ह्याचा प्रश्न आहे चढलाय आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपल्या एवढ्यात मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यात बंदी उठून काय होत असंच होतं ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपी डीएसपीनं लात मारली मतदार आले तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जेव्हा भाव वाढले असतं तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतं तेव्हा शेतकऱ्याच्या दारात सडतं यामध्ये कायमची व्यवस्था गर होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावात व्यापार खुला करतो हो तर व्यापार जागतिक व्यापारात भाव कमी जास्त होत तिथे आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिला उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओरड राहणार नाही सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कग आगा आहे राजकारण मनोरंजक असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा